शिर्डीतील साईबाबांच्या चरणी एका भक्ताने तब्बल पाच लाख रुपयांचा सुवर्णहार अर्पण केला आहे या भक्तिपूर्ण दानाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे हे अर्पण साईबाबांप्रती भक्तांची अपार श्रद्धा आणि निष्ठा दर्शवते बाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त येत असतात बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या दानपेटीमध्ये भरभरून ते दान करत असतात आज पुणे येथील साईभक्त श्रीयुत राजेंद्र मुरलीधर गारुडकर यांनी जवळपास पंचावन्न ग्रॅम वजनाचा सोन्याचा अत्यंत सुंदर असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जवळपास जी आहे ती पाच लाख चाळीस हजार रुपये आहे मी गेली तेवीस चोवीस वर्षाला बाबांचा भक्त आहे म्हणजे साधारण दोन हजार कारण का आमच्या घरामध्ये एक छोटा फ वडील सायकलवरती मांजरीवरून इथं आले शिर्डीला तेव्हा त्यांनी एक फोटा फोटो आणला होता परंतु तो, तो फोटो आमचं घर बदलल्यानंतर कालांतराने तो गेला परंतु ती ओढ जी मला लागली होती कायम बाबांची ती कायम होती मग त्यानंतर मी दोन हजार पाचला पत्नीसह इथं आलो इथ आल्यानंतर मग ते जे मी जे बाबांमध्ये गुंतून गेलो की मग त्यांचे ते आरती हे ते छोटी मूर्ती नेऊन रोज आरती करायची संध्याकाळी तिने करायची मी करायची असं ते बाबांची गोडी आणि प्रेम वाढत गेलं मग त्यांनी माझ्या जीवनात मला भरभरून इतकं दिलं प्रचंड की बाबा त्यामुळे मला त्यांच्याविषयी एक चांगली भावना आणि त्यांनी मायाव केलेलं प्रेम त्या आतुरतीने आम्ही आजचा अजद दान केलं आहे हे त्याची एक संकल्पना आहे की बाबा बाबांनी आम्हाला एवढं भरभरून दिलं ही माझी दोन सोन्यासारखी मुलं एकाचं नाव साई एकाचं नाव ओमे हे त्यांच्याच प्रसादात प्रसाद, प्रसाद आहे असं मी समजतो आम्ही समजतो आज साईबाबांना आम्ही पंचावन्न ग्रॅम सोन्याचा हार त्या ठिकाणी दान केला आहे बाबांना त्याचा याच्यासाठी दान केला की मी के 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 एक अकरा गुरुवार इथं शिर्डीमध्ये येण्याचा संकल्प केला होता कारण का की मला आजपर्यंत एक मधला कालांतर माझा एक चार पाच वर्षाचा खूप खडतर गेला त्यानंतर बाबांना हे पण सांगायचे मी पण सांगायचो रोज आर्थिक अर्थांनी बोलतो पण त्यानंतर मग ते माझं जीवन अगदी पलटल्यासारखं झालं आणि त्यातून आम्हाला प पुन्हा एकदा आमचं जे काही व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये यश प्राप्ती मिळाली आणि त्या हेतूने आम्ही बाबांचे एक पाईक म्हणून त्यांना फुल नाही फुलाची पाखळी आमच्या व्यवसायातून दोन रुपये आम्हाला मिळतात त्याची फुल नाही फुलाची पाकळी बाबांना आम्ही अर्पण केली एवढंच आमचा उद्देश आहे आपलं पूर्ण माझं राजेंद्र मुरलीधर गारुडकर राहणार मांजरी बुद्रुक तालुका हवेली जिल्हा